आई, ते माझी सायकल कुठे आहे व? सायकल दिसून नाही राहिली ना बाहेर.
काय म्हणतो, बाहेरच तर होती रे, तिथं असेल बाहेर असेल पाय तिथंच.
नाही ना, मी पाहिलं ना इकडे तिकडे सगळी, नाही दिसून नाही राहिली ते सायकल. कोण नेली? कोण नेली का?
नाही, बाबा तर मा देखताच गेले सरपंचाच्या गाडीवर वावरात, बाबांनी नाही नेली. मग कुठे गेले असेल असेल तिथं कोण सोबत्या गिप्त्याने नेली असेल नाही तर ते एखाद्या.
बरं, पाहतो बा मी सोबत्याने नेले, कोण नेली का गड्या. भूषण दादा काय नेत नाही, त्याजवळ सायकल आहे. पाहतो मी, विचारतो लेकराले.
हे रंगीत रांगोळीवाले, दहा रुपये किलो, दहा रुपयाला किलो. ओ मावशी, रांगोळी पाहिजे का रांगोळी? स्वस्त लावली, घ्या. हो बाई, एवढ्या पोरीले गाडीवर बसून ठेवलं, तू रांगोळी इकू राहिली. पाय ना, हे ऊन किती आहे. काय करणार मावशी, त्याचा पोटा पाण्यासाठी करा लागते. हो, पोटा पाण्यासाठी करते ते बरोबर आहे, पण त्या एवढ्या पोरीले घेऊन चालली ना तू, पाण्याचे ऊन आहे वरतून, त्या पोरीचा जीव का काय म्हणाल व? घरी ठेवायचा ना तिले. काय सांगा मावशी, कोणाजवळ ठेवा वगैरे, घरी कोणी नाही. हा, मग आमचा माझा नवरा आहे, ते बी दारू पित राहते, इकडे तिकडे भटकते, ते काम नाही करत म्हणून मला काम करावं लागते. म्हणून आली बाई हे रांगोळी काले कशी तरी. घ्या ना, दहा रुपये किलो लावली, घ्या, स्वस्त आहे एकदम, घ्या तुम्हाला पाहिजे असेल तर. हो का हो बाई? काय व काय, नवरा काम नाही करत म्हणून या बाईले रांगोळी का लागू राहिली. बाई, काही जे- जेवा गिवाला आणू का हो तुम्हाला? बाबू काही खाल्लं नसेल तर तुझ्या बाबून गिबून. नाही मावशी, सध्या काही नको, भूक जर लागली तर मी नंतर येईल, तो तुम्हाला सांगेल वाटल्यास. आता आम्हाला रांगोळी इकणं अर्जंट आहे हो, रांगोळी इकली नाही तर मग आम्हाला पैसे कसे येईल? रांगोळी इकून जर पैसे नाही आले तर घरी गेले तर आणखी नवरा मारल मले, म्हणून त्यापेक्षा लवकरच मला रांगोळी इकून जायचं आहे. काही काळजी नको करू बाई तू, मी सगळ्या बायाला, आमच्या बायाला बोलावते सगळ्याले आणि सगळ्या रांगोळी घ्यायला सांगते. स्वस्त सांगितले, दहा रुपये किलो म्हटलं स्वस्त आहे. आम्ही सगळ्या बायाला मी सांगते, आवाज देते मी द्यायले. तू ये ये माझ्या घरी ये बरं जरशी, काय काय खा, भाकर तुला खा, तो पण तुम्ही बायाला आवाज देते सगळ्याले. ठीक आहे, बोला मग मावशी सगळ्यांना, मग मी अं, हे रांगोळी इकली की मग येते तुमच्या घरी. तर ठीक आहे, आता आणते बोलावून. खरंच बाई, तुमच्या गावातल्या बायांचा स्वभाव एक नंबर आहे. ते मी बोरव्याला बी गेली होती ना रांगोळी काले, त्या बोरव्याच्या बाया बी सांगत होत्या, म्हणे कवठळ गावातल्या बाया म्हणजे एक नंबर, बोलायला एकदम मनमिळाऊ आहेत हा, बोलायला पण मोकळ्या आहेत हा, आणि त्यांना कुणाची बी दया येते लगेच. का बरं, आता तुम्ही माझ्यासोबत किती गप्पा गोष्टी सांगितल्या, घरात बोलावलं, हा इथे जेवायला दिलं, माझ्या बाळाला जेवायला दिलं, हा मस्त जेवली आम्ही इथं, मस्त आपण बोललो, किती वेळ बोललो आपण, मस्त किती गोष्टी सांगितल्या आपण. जसं का असं मला वाटलं की मी माझ्या गावाला जाय की काय, माझ्या गावाच्या जशा माझ्या मैत्रिणी आहे तसंच मला वाटायला लागलं.
आम्हाला तर तुझा अभिमान वाटू राहिला. हा एवढी बायची जात असून तू रांगोळी इकायला आली, पाय बरं संसारासाठी किती हे करते तू. काय करणार मावशी, हा नवरा आता दारू पिते म्हणून काय आपण काय लेकरा बाळा सोडता येते का? म्हणून बा त्याची देखभाल करायसाठी आम्हाला या लागते. रांगोळी काय इकणं हे करणं असं काही काही इकायला आणतो आम्ही, तेवढे दोन पैसे भेटले तर आमचा संसार चालते. हो ग, ते बरोबर आहे, पण सगळेजण वीस रुपये किलो रांगोळी विकते आणि तू दहा रुपये किलो विकू राहिली. हा मग याच्यात काय परवडते काय तुला? हम्म हे बाई जरा हुशार दिसू राहिली म्हणून ते विचारपूस करू राहिली. याच्यापासून जरा सांभाळून राहायला लागेल बा. कसं आहे ना मावशी, ही रांगोळी आता आम्ही घरीच बनवते, घरी ते दळू दळतो घरी, घरीच कलर लावतो त्याले, म्हणून आम्हाला जरा स्वस्त पडते. आणि त्यात कसं आहे माहिती का, जरा आम्ही रिजनेबल मध्ये विकतो. स्वस्त मध्ये विकले म्हणजे कसं आहे माहिती का, गिऱ्हाईक जरा जास्त भेटते आम्हाला, म्हणून काय आम्हाला काय किलो मागे दोन रुपये जरी भेटले तरी बस आहे. बघा आता ही स्वस्त होती रांगोळी म्हणून आता तुम्ही सगळ्यांनी घेतली ना, ते जर महाग असती तर मग घेतली असती का तुम्ही? असं नाही, पण मला वाटलं बा एवढ्या स्वस्त तू विकू राहिली, मग एवढ्या स्वस्त विकून तुला बा नफा भेटते का नाही? आता फायदा कमी भेटते मावशी, पण काय करणार, जाऊ दे ना. पण तुमच्यासारख्या अशा बाया भेटते का, कोणी पण मला जेवाले देते, हा माझ्या मुलासाठी भांडे काही देते, खाऊ घेऊ देते का, बस याच्यातच समाधान आहे. हो एवढ्या तेवढ्या पैशासाठी आणि ते बाकीच्या तुकड्यासाठी इकडे वनावनात फिरल्यापेक्षा मग वावरात काऊन नाही काम करत तू? वावरात काम करायचं, वावरात जायचं मस्त. हम्म मी म्हटलंच ना, हे बाई लय हुशार आहे. हो मावशी, तिला वावरातलं काम जमत नसेल म्हणून आपली बिचारी हे विकते. पण तुम्हाला काय बाबा काय असू दे ना, आपल्याला भेटू राहिली मस्त रांगोळी चांगली स्वस्त भेटू राहिली ना. मग येत जा मावशी, तुम्ही या नेहमी या आमच्या गावात. अरे ठीक आहे, येत जाईन ना आता, येत जाईन नेहमी रांगोळी घेऊन येत जाईन ना. आणखी काही दुसरे काही भांडे वगैरे राहते माझ्याकडं, आणखी ते शोचे सामान असते ते पण घेऊन येत जाईन. पहा बरं, तुमच्यासोबत बोलून बोलून किती दिवस कसा कधी गेला निघून माहितीच नाही पडलं. चला येते आम्ही आता, मी जाते जाते आता घरी पण वाट पाहत असेल माझी, जाते मी. बरं ठीक आहे, जा बाई, येत जा अशीच आली तर कधी.
अजया, बारावीचे पेपर चालू आले का आपले? आणि तू का मस्त मोबाईल पाहू राहिला बे. अभ्यास झाला का तुझ्या पूर्ण?
अभ्यास काय बे करताच येते ना, अभ्यासच काय तेवढं टेन्शन घ्यायचं, तेवढे प्रश्न उत्तर तेरी सोडवतो मी.
हो, चांगले मार्कही पडले पाहिजे ना बे. मग तिथे गेल्यावर जर प्रश्न उत्तर आठवलं नाही तर कालचा किती मार्काचा गेला तुझ्या पेपर? मराठीचा किती मार्काचा गेला?
कालचा पंचेचाळीस मार्काचा लिहिला म्हटलं म्या, पंचेचाळीस पैकी पंधरा वीस तर भेटतील.
अबे पंधरा आणि वीस मार्काने तू पास होशील का?
अबे पाच तर येरीच होणं आहे, तुला माहित नाही का? आपल्याला बोर्डाकडून वरूनच आपल्याला वीस वीस मार्क भेटू राहिले ना. वीस वीस मार्क भेटलं म्हटल्यावर काय, आपल्याला पंधरा मार्काचा सोडवून आहे, पंधरा मार्काचा सोडवला की झालं, पास झालं.
अबे इंग्लिश मध्ये तुला पंधरा वीस मार्क जर भेटले तू पास होशील, पण बाकीच्या विषयाचं काय? बाकीच्या विषयामध्ये मग चांगले मार्क नाही पाहावं लागत का? त्यामध्ये नाही पास झालं पाहिजे का?
अबे प्रत्येक विषयाचा पंधरा पंधरा मार्काचा जरी सोडवला तरी बस आहे ना, वीस वीस मार्क भेटू राहिले ना आपल्याला वरतून, मग काय टेन्शन आहे. पंधरा पंधरा मार्काचा तर येरी सोडवतो का आपण.
सांगा काय बोलायचं त्याले. अबे अजय, वीस वीस मार्क म्हणजे काय प्रत्येक विषयाला वीस वीस मार्क नाही भेटत आपल्याला, फक्त सगळ्या विषयाचे मिळून वीस मार्क फक्त भेटते वरतून आपल्याला. सगळ्या विषयापैकी एखाद्या विषयात जर आपल्याला जर मार्क कमी असले तर त्यात मग ते वीस मार्क आपल्याला देतात.
अबे काही पण बोलतं का? प्रत्येक विषयाला आपल्याला वीस ते सर सांगत होते ना वीस वीस मार्क भेटते म्हणून तुम्हाला, पंधरा मार्काचा सोडवा म्हणे फक्त, असं म्हणे ना सर काल पेपर सोडवताना. ते बघ शुभम आला, विचार ना त्याले.
काय रे काय विचार म्हणतात? पाय रे शुभम, हे रे अजय काय म्हणते पाय, हे म्हणते आपल्याला सगळ्या विषयाला वीस वीस मार्क भेटते म्हणते, फक्त आपल्याला पंधरा मार्काचाच पेपर सोडावा लागते म्हणते. अरे काय ले काय अजय, अबे आपल्याला सगळ्या विषय मिळून फक्त वीस मार्क भेटते, ते एखाद्या विषयात आपल्याला कमी पडले तर, बाकीच्या विषयात जर चांगले असेल आणि एखाद्या विषयात जर कमी पडले असेल तर मग ते मार्क टाकते आणि आपल्याला पास करते. सगळ्या विषयाला वीस वीस थोडी देते.
काय म्हणतं फक्त वीसच मार्क भेटते आपल्याला सगळ्या विषय मिळून? अबे लगा मला वाटलं का सगळ्या विषयातलं का वीस वीस भेटते म्हणून मी लगा अभ्यासाचं टेन्शन नाही घेतलं का. मी म्हटलं का पंधरा मार्काचा तर येरी सोडवतो आपण.
तेच तर सांगून आलो होतो बे तुले माझ्या मग. आणि यरी तुला काय प- जरी पंधरा पंधरा मार्क सोडवला वीस वीस मार्क ते जर टाकले भेटले असते तरी तर टक्केवारी नाही पडली तर दुसऱ्याला नंबर लागते काय आपल्याला? नुसतं पास होण्यात काय आहे? नाही का काय आलं का तू अभ्यास सोडा सोडून, म्हणून तर म्हटलं हे मोबाईल पाहत कोण बसला कडे हे.
चाल बुवा, मला बाकीच्या विषयाचा तरी अभ्यास करायला लागेल चांगला, नाही तर मग चला हे घोलवाचा एक दोन विषय गेले माझ्या तर पंचायत पडायची, नापास नाही झालो पाहिजे बुवा. चाल मी अभ्यास करतो रे भाऊ.
पाय रे शुभम, फुकटाचे मार्क भेटते म्हटलं की पाय अभ्यासाचं टेन्शनच घेत नाही लेकरं. आता पाय ना कसा अभ्यास करायला ते. तर ते झाले का रे? ते ते गेले का पेपर चांगले गेले का? झाला का पुढच्या पेपरचा अभ्यास गिभ्यास झाला का चांगला? हो पेपर गिपर एकदम चांगले गेले दोन्ही बी. आता पुढच्या पेपरचा करायला लागते बा चांगला अभ्यास, कारण काय माहिती का टक्केवारीला महत्व आहे ना, टक्केवारी चांगली पडली पाहिजे ना भाऊ. कसं आहे माहिती आहे का मग आपल्या घरी कसं पैसे भरायला आपल्याला हे नसते ना रे, टक्केवारी चांगली भ- पडली की कुठे नंबर लागते. तू एवढा मन लावून अभ्यास करतो म्हटलं तुला टक्के चांगले पडतेच बे. चल बा मी पण करतो बा अभ्यास, चला मग. काय आले का भानू, आम्हाला वाटलं बा नाही आले घेऊनच येतात काय तू सोबत?
अबे ते तर काही यायला तयार आहे.
मग आणलं कोण नाही बे? हे का आता हे का ते सगळं हे सजावट चालूच आहे आपल्या या पूजेची, इथंच ते हार टाकून देता आले असते.
काय ले का मारती, काही बोलतो का तू? हा तसं आणून काय आपल्या गावाचं नाव खराब करतं का? आपल्याला आणताना एकदम डोलीमध्ये आणायचं आहे, टकाटक भाऊ, वाजत गाजत आणायचं आहे ना आपल्याला. तू येले का तू मस्त थाटात लग्न केलं आणि आम्हाला सांगतो का असंच आणाले? हा काय रे, लहान नाही झाली तुही?
अरे तसं नाही रे भानू, मजाक मजाकीत बोलू राहिलं नाही का? तुझे तर लग्न पाहिजेच भाऊ, लग्न झालं नाही पाहिजे, तुझ्या लग्नात नाचाच आहे ना आम्हाला.
हो बेले का ते बरोबर आहे, पण जरा अडचण आहे का एक.
आता काय अडचण आहे का? तुझ्या पसंत नाही का तिच्या पसंत नाही?
तसं नाही रे, आमच्या दोघांची पसंती आहे, दोघाले बी एकमेकाचा स्वभाव आवडला, दोघाले बी लग्न करायचं आहे. पण कसं आहे, घरच्याची जरा पस हे चालू आहे ना, तिच्या घरचे जरा पाहुणे पाहू राहिलेत आणि एक पाहुणा आला म्हणते कोणतरी चांगलं घर स्थळ आलं तिले, चांगला घरी चांगलं आहे हे आहे, आता तिकडे द्यायचं त्याचं प्लॅनिंग चालू आहे. पण आता तिकडलं सोडून आपल्याला देते का नाही देत, आता कसं काय करावं काय समजून नाही राहिलं त्याच्या.
मुलीचा होकार आहे का नाही?
मुलीचा तर होकार आहे रे, तिचा होकार आहे. तिथे का माझ्यासोबत पळून यायला तयार होती, चाल म्हणे आपण कुठे पळून जाऊ. पण तसं काय म्या म्या तिला समजावलं, म्हटलं असं करता का म्हटलं, माय बापाचा विचार करणं काहीतरी. मोठ्या धवशीत चार गोष्टी तिला सांगून आलो भाऊ. पण आता पुढं काय करावं काही सुचून नाही राहिलं.
भंदास तू शांताराम भाऊले भेट, शांताराम भाऊले भेटला का नाही त्याच्या डोक्यात तो टाकलं की बस शंभर टक्के तुझं काम झालं समज.
हो ले का तसंच करावं लागेल बे. ते शांताराम भाऊ बरोबर समजावून बी सांगतील ना, त्याच्या पोरीचं बी सांगतील बरोबर समजावून, त्याच्या डोक्यात बसल मग. शांताराम भाऊले भेटतो मी.
बरं ठीक आहे, भेट तू शांताराम भाऊले. शांताराम भाऊ काम करते शंभर टक्के तुझं. शांताराम भाऊले भेट, काय होते पुढे सांग, नाही तर आमची मदत लागली तर आम्हाला सांगतो काय होतं, आम्ही हाव सजर, काय टेन्शन नको घेऊ. पण कसं आहे, मोठ्या माणसाला नाही लागते ना, मोठ्या माणसाचे येणं बरोबर होते, आपल्या पोरा सोराचे येणं नसते जमत भाऊ. बाकी अडचण आली तर आहोत आम्ही पोरं सोरं, पण सोयरीकीचा संबंध संबंधाचं काम म्हटलं गेलं का मोठ्या माणसाला घ्यायला लागते ना मधात. तू शांताराम भाऊले भेट.
बरं ठीक आहे, भेटतो मी शांताराम भाऊले, कारण मला लवकरच भेटणार आहे, कारण की माझ्या तिकडला संबंध व्हायच्या आधी पटकन भेटायला लागेल ना, त्याचे नाव हे खराब नाही झालं पाहिजे ना.
पाहिलं भाऊ झाबड्या, हा आतापासूनच तिकडली बी काळजी लागली याले, त्याचं नाव खराब नाही झालं पाहिजे म्हणते. बरोबर आहे ना मारती त्याचं, आता संबंधी व्हायला संबंध होणार आहे म्हटल्यावर तिकडा विचार करावाच लागते ना. बरं चला बा मंडळी, पाहू आपण भांडाचं लग्न जुळल्यानंतर पाहूच आपले ते विषय येतीलच नंतर. आता सध्या आपण दुसऱ्या विषयाचा आनंद घेऊ. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला भेटू उद्या संध्याकाळी पाच वाजता.